आरक्षणाचा कायदा करण्याचा अधिकार हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा ते अंगावर घ्यायला तयार नाही. त्यांच्या डोक्यात एकच आहे की काही करून इथं मराठा ओबीसी भांडण झालं तर मराठा हुशार समाज आहे, तो लोकशाहीच्या बाजूने उभा राहील आणि ओबीसीला आपण मराठ्याच्या विरोधात घालून भाजपकडे मतं घेऊ. पण ओबीसीला एक या पत्रकार परिषदेत माझं ओबीसीला एकच आव्हान आहे की ओबीसीच्या विरोधात खऱ्या अर्थानं भाजप हा प्रामुख्याने विरोधात पक्ष आहे. आर एस एसला या देशातलं आरक्षण संपवायचं आहे, त्या दृष्टीनं आर एस एसचा प्रयत्न चालू आहे.
आता या आगामी ज्या आता निवडणुकांमध्ये त्याचा काही परिणाम होईल का समजा ओबीसीचा असेल किंवा इकडे या याच्यावरनं मराठा आरक्षणावर?
मला असं वाटतं की मराठा समाज हा लोकशाहीच्या बाजूनं आणि संविधानाच्या बाजूने उभा आहे आणि ओबीसीला जे समजदार ओबीसी आहे ते सुद्धा लोकशाहीच्या बाजूने उभे राहतील. आता काही लोक त्यांच्याकडे, आता हे आपले लोक त्यांच्याकडे आहेत, जातीचे आपले समाजाचे लोक आपले त्यांच्याकडे आहेत, पण ते मुखवटे आहेत. त्यांचा मूळ करता धरता आर एस एस आहे.
दादा, प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांनी
आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
हां,
आपल्या पक्षाची भूमिका काय आहे या लोकसभेत?
आपल्या पक्षाची भूमिका संविधानवादी पक्षाच्या बाजूने उभं राहणे आणि लोकसभेत संविधान विरोधी शक्तीला संपवणे.
म्हणजे कोणत्या पक्षाला समर्थन आहे आपलं?
आता आपल्याकडं आहे ना संविधानवादी जे काही पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत निर्णय घेऊ आपण तीस एप्रिल.
दादा प्रकाश आंबेडकरांनी वंचित मार्फत स्वतंत्र उमेदवार उभे केले, तुमची काय भूमिका आहे?
प्रकाश आंबेडकरांनी जे उमेदवार उभे केलेले आहे, मागच्या वेळी ते भीमा कोरेगाव झालं होतं, त्यांच्यामुळं त्या भावनिकतेमुळं त्यांच्या पक्षाला मतं पडली होती. आता ते मत फुट मत विभाजनी करण्या विभाजन करण्यासाठी त्यांचे उमेदवार उभे केलेले आहेत. आता आमचं म्हणणं असं आहे की त्यांना मत विभाजन करण्यासाठी आपला आमदार संजय शिरसाट फार बोलत होता, बाळासाहेबाची बाजू दाखवत होता. मग आता आमचं आव्हान आहे त्याला या पत्रकार परिषदेत, त्यांना मुख्यमंत्री शिंदेंना सांगून प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधून पाठिंबा द्यावा. आहे का नाही?
तो महायुतीचा उमेदवार आहे ना.
महायुतीचं पण त्याला प्रकाश आंबेडकरांबद्दल फार कळवळा होता संजय शिरसाटला, तर मग त्यांनी तिथं पाठिंबा द्यावा बाळासाहेबाला, हा त्याच्या पक्षाचा. उलट इकडं असं सांगायचं की काँग्रेस फार वाईट आहे आणि एका बाजूला काँग्रेसच्या काळामध्ये घटना, कायदे, संविधान याचा सारा वापर करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या विरोधात भूमिका घेऊन उभं राहायचं.
आता या संजय शिरसाटची नाव उठले का मतदारसंघात? का तो वरचाच बोलतोय सगळं?
म्हणजे ते कसं आहे, सर्व काही आयतं मिळाल्यामुळं, लाटीमध्ये स्वार झाल्यामुळं त्यांना मिळालेलं आहे.
पश्चिम विधानसभेचं चित्र फार विदारक आहे. ऐंशी टक्के लोकांना प्यायला पाणीच नाही पश्चिम विधानसभेत.
काय करते संजय
देवळाई साताऱ्यामध्ये पाणी आलं नाही आणि पडेगाव मिटमिट्यामध्ये पाणी आलं नाही.
शिरसाट? काय करते शिरसाट? काय करते?
आणि जी सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची जी योजना आहे पाणी पुरवठ्याची, ती सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आता जवळपास सव्वीसशे कोटीवर गेलेली आहे. आणि जलकुंभ बांधले नसल्यामुळे आपल्या शहराला पाणी मिळू शकत नाही आठ ते दहा दिवसाला. या संबंधानं त्यानं कधीही भूमिका घेतली नाही. हे फक्त कमिशन एजंट आणि कमर्शियल लो कमर्शियल टोटल कमर्शियल म्हणून वागले. यांच्याकडे सामाजिकता नावाची कोणती गोष्ट नव्हती. परंतु शिवसेना या पक्षाच्या लाटेवरती स्वार झालेले, या निवडणुकीत त्याला जनता त्याची जागा दाखवून देणार.
संजय शिरसाट
विचार नाही, पण त्यांच्या भ्रष्टाचार, पण आपले समाज आता ज्याच्याकडं स आता आपली जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीच्या दृष्टीनं आपल्याला जे जे कोणी समतावादी, जे कोणी समाजव्यवस्था घडवणारे समाजवादी विचाराचे लोक आपले जवळचेच असतात. आणि
असं म्हणत तुम्हाला.
कमिशन एजंट आहे, मग दुसरं काय आहे? तो कमर्शियल आहे ना तो.
कमर्शियल आहे का?
त्याचं महापालिकेत सुद्धा कमर्शियल असायचं, एक एक ठरावाला तो पैसे घेऊन ठराव करायचा. आज एक रिक्षावाला त्यानं तीनशे कोटीचं घर कुठून आणलं? तीनशे कोटीचा बंगला चालू आहे त्याचा आत्ता दोन एकरमध्ये गोलवाडीला.
कुठे चालू आहे? त्याच्यावर ईडी दाखल होईल.
ते सारे ईडीचेच मेंबर आहेत. पुढं विधानसभा झाली की ते ईडीमध्ये जाणार. हे सारे ईडीचे मेंबर आहे.
तुम्ही तक्रार तक्रार दाखल केली का?
हां, नाही आता तक्रार दाखल करून त्याचे सारे याचं चालू आहे पूर्ण प्रॉपर्टी. आता याच्याकडे दोन हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी कुठून आली ते विधानसभेतच बोलायचं होतं, आता बोलायची का?
दादा.
फक्त एवढंच म्हणायचं होतं की तो बाळासाहेबाबद्दल फार कळवळा दाखवत होता, बाळासाहेब आंबेडकरांबद्दल. तर त्यांनी मा बाळासाहेब आंबेडकर जर तो बाबासाहेबाचा बा बाबासाहेबाचा विचार मानत असेल किंवा बाळासाहेब आंबेडकरांना मानत असेल तर त्यांनी शिंदे गटाचा पाठिंबा बाळासाहेब आंबेडकरांना घेऊन द्यावा आणि त्यांना विधानसभे लोकसभेत पाठवावं. पण एक विचाराचा विषय आहे. मला एक सांगा की हे म्हणतात की आम्ही, देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही काही काँग्रेसने यांनी फारच भ्रष्टाचार केला. आमच्याकडे जिल्हा परिषदेला एक टी एच आर शालेय पोषण आहार दिला जातो, टी एच आर, त्याच्यामध्ये ते पॉकेट दिली जायचे पूर्वी. त्या पॉकेटचं असं होतं की त्याचा आम्ही सन्माननीय आमचे रेंगे पाटील साहेब आहे सभागृहात ते तुम्हाला दाखवलं किती म्हणजे त्याचा आपण त्याला खोलल्याबरोबर त्याचा असा वास येतो की ते माणसाला दो दोन तीन तास सुधरत नाही. तसा त्यांनी निकृष्ट दर्जाचा म्हणजे जनावरं खात नाही असं त्यांनी ते पॉकेट आणले. आणि ते पॉकेट आणल्याच्या नंतर तो महिला बचत गटाला टी एच आर पुरवठा करण्याचे शासन निर्णय होता. देवेंद्र फडणवीसांनी ते बदललं आणि तो दोन मारवाडी म्हणजे उद्योगपतीला दिला. एक अग्रवाल नावाचा धुळ्याचा उद्योगपती आहे, दर दोन महिन्याला सात कोटी रुपयाचे बिल एका जिल्हा परिषदेतून निघतं.
तर आपल्या मा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा पस्तीस आहे ना, तर या पस्तीस जिल्हा परिषदेमध्ये दर महिन्याला म्हणजे जवळपास दहा वर्षाने हे काम चालू आहे. मला असं वाटतं की पंधरा हजार कोटीचा टी एच आर घोटाळा देवेंद्र फडणवीसांनी केला आणि यालाही जेलमध्ये जावंच लागेल. हे सरकार गेल्याच्या नंतर हे दोघंही जेलमध्ये राहतील.